नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली चौसष्ट क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे सत्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती नंदुरबार या ठिकाणी आवक आलेली नऊशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली दोन हजार नऊशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती किनवट या ठिकाणी आवक आलेली शेहेचाळीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.